हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे इतिहास आणि तुमच्या राज्यशास्त्राचं वेटेज आणि आपल्याला चाळीस पैकी अडतीस गुण कसे मिळवायचे याच्याबद्दल आज आपण बोलणार आहे. ठीक आहे, खूप सोपं आहे, लक्ष देऊन ऐकायचं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. ठीक आहे, चला सुरू करू आपण. सगळ्यात अगोदर तर बघा स्टडी करायचा आहे. जेव्हा पण तुम्ही इतिहास, राज्यशास्त्र हे जे थेरटिकल आपले काय सब्जेक्ट आहेत त्यांचं स्टडी करण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात अगोदर जे हार्ड चॅप्टर्स आहेत, जे हार्ड चॅप्टर्स आहेत त्यांना वेटेज लो आहे असे चॅप्टर तुम्हाला स्किप करायचे. ठीक आहे, आणि जे तुमचे इझी चॅप्टर्स आहेत आणि त्यांना हाय वेटेज आहे ते तुम त्याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, फोकस करायचा आहे. ठीक आहे, जे इझी चॅप्टर आहे ते लवकर होतात सुद्धा आणि त्याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करताना अडचण सुद्धा येत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, हार्ड चॅप्टर तुम्ही स्किप करा ज्याला वेटेज लो आहे, आणि जे तुमचे इझी वाले चॅप्टर्स आहेत ज्याला वेटेज जास्त आहे त्याला तुम्ही काय करू शकता, फोकस करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा हे इतिहास आणि राज्यशास्त्राचं काय आहे, वेटेज आहे. ठीक आहे, इतिहासाला तुम्हाला अठ्ठावीस गुण आहेत विथ ऑप्शन तुमचे बेचाळीस, जे कंसामध्ये लिहिलेले आहेत ते तुमचे विथ ऑप्शन असणार आहेत गुण. राज्यशास्त्राला तुम्हाला बारा गुण आहेत, ऑप्शन विथ ऑप्शन तुम्हाला वीस गुण त्याच्यामध्ये आहेत. ठीक आहे, तर एकूण जे होतात ते चाळीस होतात. ठीक आहे, आणि विथ एकूण हे तुमच्या विथ ऑप्शन सोबत बासष्ट होतात. ठीक आहे, तर या चाळीस पैकी आपल्याला काय करायचं आहे, अडतीस पर्यंत स्कोअर घेऊन जायचं आहे, अडतीस एकोणचाळीस. ठीक आहे, सोपं असतं हे. हे बघा, हे तुमचे थेरटिकल चॅप्टर्स आहेत, थेरटिकल तुमचा सब्जेक्ट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मार्क्स मिळवणं खूप सोपं असतं. तर ते मार्क्स कसे जास्त मिळवायचे याच्याबद्दल आपण बोलणारच आहे आज. ठीक आहे, चला बघा, सुरू करण्या अगोदर बघा आपली बॅच सुरू केलेली आहे आपण दहावीची. ठीक आहे, दोन हजार चोवीस पंचवीस या इयर साठी याचे आपण फीचर्स बघूया आणि नंतर पुढे वळू. सगळ्यात पुढे बघा, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण आपण यामध्ये देत आहे. रेकॉर्डेड फॉर्म मध्ये लेक्चर तुम्हाला यामध्ये मिळत आहे. सर्व टेस्ट सिरीज, नोट सगळं तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे. त्यानंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू बघू शकता. ठीक आहे, आणि लेक्चर जर मिस झालं तुमचं काही कारणास्तव तर लेक्चर पुन्हा एकदा बघू शकता. असे आपल्या दहावीच्या बॅचचे फीचर्स आहेत. या बॅचला जॉईन करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. या बॅचची प्राइस आहे पाच हजार रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, तर पाच हजार रुपये मध्ये एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला दहावीची बॅच मिळत आहे. ऑनलाईन बॅच आहे, लिमिटेड सीट्स आहे, त्यामुळे लगेचच खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि बॅच जॉईन करायची आपली दहावीची. चला आता वळू पुढं. बघा, जे तुमचे योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा, चुकीची जोडी ओळखून लिहा, संकल्पना चित्र पूर्ण करा. ठीक आहे, हे जे तुमचे क्वेश्चन आहेत हे जे तुमचे आपण आता सुरुवातीला इतिहासा इतिहासाबद्दल बघतोय, नंतर आपण राज्यशास्त्राबद्दल बघणार आहे. हे जे तुमचे या टाईपचे क्वेश्चन असतात ते कसे असतात, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतात. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतात आणि टेक्स्टबुक बेस असतात. म्हणजे तुमच्या गाळलेल्या जागा असतील किंवा जोड्या जुळवायच्या असतील, हे खूप सिंपल असतं कारण ते टेक्स्टबुक मधून आले.
कशामधून? टेक्स्टबुकच्या बेसवरती असतात आणि आपण टेक्स्टबुक वाचलेलं असतं, ठीक आहे, आणि आपल्याला शिकवलं गेलेलं असतं, टेक्स्टबुक मधून शिकवलं जातं ना. तर तुम्हाला टेक्स्टबुक वरती हे क्वेश्चन आहेत, त्यामुळे यामध्ये मार्क जाण्याचं काहीच कारण नाहीये. आणि हे प्रश्न सोपे असतात, ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सोपे असतात, जिथं तुमचा टाइम सुद्धा वाचतो आणि तुम्हाला तिथे टाइम घालवायची गरज नाही, तुम्ही लगेचच टिक मार्क करू शकता. जो क्वेश्चन तुम्ही केलाय तो आला तर त्याला टिक मार्क करायला आपल्याला किती वेळ लागतो? फक्त अर्धा मिनिट, ठीक आहे, अर्धा मिनिट पेक्षा पण कमी. नंतर बघा, थोडक्यात टिपा लिहा, विधाने कारण देऊन स्पष्ट करा, उतार्याचे वाचन करून प्रश्नांची उत्तरे द्या, सविस्तर उत्तरे लिहा. ही अशा टाईपचे क्वेश्चन आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला काय लिहावं लागणार आहे भरपूर, ठीक आहे. तर हे कसे आहेत? सब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स आहेत, ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर लिहावं लागणार आहे. तर हे तुमचे अठरा मार्क्स साठी आहेत, अठरा मार्क्स खूप झाले, ठीक आहे. तर हे सुद्धा क्वेश्चन तुमचे कुठून येतात? टेक्स्टबुक मधून येतात, ठीक आहे, तुमच्या एक्सरसाइज मधून येतात. जो तुमचा लास्ट वाला काय असतं, एक्सरसाइज असतो, तिथून हे क्वेश्चन आलेले असतात, त्यामुळे तुम्हाला ते काय करायचंय, पूर्ण सगळं करायचं आहे. जे तुमच्या टेक्स्टबुकच्या खाली जे क्वेश्चन आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत, कारण तिथूनच हे प्रश्न बनत असतात. आणि हे असे प्रश्न असतात ज्याने आपल्याला पैकीच्या पैकी मार्क पडतात, ठीक आहे. पॉइंट वाईज लिहायचं आपल्याला प्रत्येक. आता जर चार मार्कचा क्वेश्चन आहे, समजा नाही चार नाही घेत दोन, समजा दोन मार्कचा क्वेश्चन आहे तर त्यासाठी चार पॉइंट लिहा, कारण एका पॉइंटला हाफ हाफ मार्क देतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे करायचं आहे. त्यानंतर बघा राज्यशास्त्रावरती आता आपण येऊ. तर राज्यशास्त्राला एकूण बारा मार्क्स आहेत, तर त्यामध्ये जे क्वेश्चन आहेत, पुढील संकल्पना स्पष्ट करा, थोडक्यात उत्तरे लिहा, हे सुद्धा डिस्क्रिप्टिव्ह म्हणजेच काय, डिस्क्रिप्टिव्ह आपल्याला याच्यामध्ये लिहायचं आहे, ठीक आहे, सब्जेक्टिव्ह क्वेश्चन आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे. जे एक्सरसाइज मधून क्वेश्चन आहेत ते आपल्याला करायचे आहे, कारण तिथूनच क्वेश्चन येतात, ठीक आहे. आणि जे ऑप्शन आहेत ऑप्शनल मध्ये तुम्ही सोडू शकता, तुमच्याकडे ऑप्शन आहे, ठीक आहे. त्यानंतर इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट क्वेश्चनची तुम्हाला काय करायचे, प्रॅक्टिस करायची आहे. जे इम्पॉर्टंट क्वेश्चन येऊन गेलेले आहेत किंवा जे तुम्हाला टीचर सुद्धा देतात क्लासमध्ये, त्यांची प्रॅक्टिस करा, तिथून सुद्धा क्वेश्चन बनतात. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे पाठ्यपुस्तकीय भाषा म्हणजे जी तुमची टेक्स्टबुकची भाषा आहे ती जशीच्या तशी उतरायची नाहीये, आपल्याला वाचायचंय, समजून घेऊन स्वतःच्या लँग्वेजमध्ये लिहायचं आहे. स्वतःच्या भाषेमध्ये उत्तर लिहिलं तर त्याचा इम्पॅक्ट एकदम वेगळाच पडतो. बघा समजा आता तुम्ही आहे तसं छापलं, छापलंच म्हणू शकतो आपण त्याला, तुम्ही आहे तसं छापलं तुमच्या एक्झाम मध्ये उत्तर लिहिताना, तर ते वाचणाऱ्याला कसं वाटेल, एकतर बघून लिहिल्यासारखं वाटेल किंवा पाठ केल्यासारखं वाटेल. पण जर तुम्ही तुमच्या शब्दामध्ये व्यवस्थित मांडलं तर काय होईल, थोडंसं इम्प्रेसिव्ह असतं आणि मार्क सुद्धा तुम्हाला जास्त मिळून जातात, ठीक आहे. तर तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये उत्तरं लिहायची आहेत, पाठ्यपुस्तकामध्ये जसं आहे तसं उतरायचं नाहीये, ठीक आहे, त्याला त्याचा काही इम्पॅक्ट पडत नाही.
तुम्हाला मार्क्स मिळतील पण तुम्हाला स्वतःचं डोकं सुद्धा चालवायचंय. तर अशा प्रकारे हे वेटेज होतं, या टिप्स होत्या, ठीक आहे. ते फॉलो केल्यानंतर नंतर नक्कीच तुम्हाला या विषयामध्ये इतिहास आणि राज्यशास्त्रामध्ये नक्कीच पैकीचे मार्क पडतील, ठीक आहे. पैकीच्या पैकी सुद्धा पडतात, पण पस्तीसच्या पुढे ऑलमोस्ट पडतातच, कारण हे सगळे टेक्स्टबुकच्या बेसवरती असतं आणि काय याला जास्त डोकं लावायची गरज नाही, ठीक आहे. इतिहास हा तुमचा कसा आहे, स्कोरिंग सब्जेक्ट आहे, जिथं तुम्ही जे स्कोरिंग सब्जेक्ट आहे तिथं पूर्ण तुमचा स्कोर आला पाहिजे. जिथं काय आहे तुमचं लॉजिकल आहे तिथं थोडंफार चुकू शकतं. आता तुम्हीच बघा ना, तुमचं सायन्स झालं, मॅथ्स झालं, तिथं आपण म्हणजे तिथं चुकू शकतो, ठीक आहे. पण तुमचं इतिहास झालं, भूगोल, हे सगळे कसे आहे सब्जेक्टिव्ह आहे, जिथं आपल्याला फक्त लिहायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. जर आवडला तर तुमच्या फ्रेंड सोबत शेअर करा आणि याला लाईक नक्की करायचा आहे. असे भरपूर व्हिडिओ तुमच्या डबल अकॅडमीच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तुम्ही चेकआउट करू शकता, तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, ठीक आहे. तर आजसाठी आपण इथंच थांबतोय. Thank you, bye.